म्हणायचं.
मोरया म्हण, अजून घट मारलं रे. आता त्याला
घट बघा बरं.
तर नमस्कार मंडळी सगळ्यांना. आज काय गणपती बसणार आज, गणपती बाप्पा. ए स्वरा इकडे बघ, ए स्वराली, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. अरे मोरया म्हणते असते रे. आणि तुझा होमवर्क झाला का? इकडे बघ, अरे माझ्याकडे बघून सांग ना. अरे बाप, अरे बाप, मोबाईल बघते तू? आला मला ऐकू. तर चालू आहे गणपती बसवणं. मोदक असं डेकोरेशन सिंपल आपलं. याची लाइटिंग पण लावायची बाकी आहे. गणपती स्वरा कोणीचा गणपतीचा थोडा हात तुटला ते दोन दिवस. हे स्वराली इकडे बघ, तू गणपतीचा हात कोण तोडला? कोण तोडला गणपतीचा हात तू? हा इकडे बघते का? तिला मोबाईल बघत नाही कुठं ती. किती बाकी आहे? ते नारळ बसून तुमच्यामध्ये रे. ते बघ हात लावला फेकून, फेकून लावला. वेदा गणपती बाप्पा
तेल टाकून ठेवून येतात, भिजल ना मग तुम्हाला.
मोरया. हाच ना स्माइल दी. हा हा हा, हाच ना तू.
ते उलट आहे का सुईच आहे बाई, मग तेच कळत नाही.
तुझ्याच माझ्याकडे चल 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 चल.
देखाचं वरून खालून.
बाप्पा कुठे गेली मामी? गणपती पशी का?
असं गटर काय खाली पडत नाही. चोखून तांदूळ लागला.
चांगलं ठेवा, धकला नाही त्याला. त्याला लाईट पाहिजे ना, लय अंधार झाला मध्ये.
वस्त्र केले तुम्ही? वस्त्र केले ना?
वस्त्र नाही केलं बाई, वातीच केलं. पोरगी लागली जरा मला.
आता स्वरा आली, आता स्वरा आरती म्हणणार तर गणपतीची. आहे बरं, इकडे इकडे बघ, इकडे इकडे पण माझ्याकडे तो आहे का मम्मी? कसं बरं मम्मी, कसं होतं? ते ऐकते काय थोडंफार?
काहीच नाही ऐकत.
स्वराली, ए स्वराली,
हे सोनाली लगेच ही बोलते काय.
ही बोलते का इकडं? आम्ही छरली इकडं बघ, छरली इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. मोबाईल बंद करा, मोबाईल ऐकायचा नाही अजिबात. वेदा बाय कर, बाय, हाय कर, हाय सगळ्यांना हाय. इकडे बघ, इकडे बघ, हाय हाय कर, हाय. मम्मी नाही बोलत रे, <laughs> रडाली तिला घेत
हुशार आहे वेदा, आहे ना पिल्या? हुशार आहे ती.
असती का?
बघ किती मस्त हसती वेदा. ए वेदा, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ.
चाल चाल इकडे. चिऊ चिऊ आली, चिऊ आली माझ्याकडे. इकडे इकडे. ए चिऊ, चाल चाल. आले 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 आले.
फुलवात पण नाही केलं आणखी.
वस्त्र.
वस्त्र आहे का? घे मम्मीला, हे मम्मी.
मग इकडे दिले असते, बसले असते ते एका पुस्तक बसून ठेवलं असतं.
अहो आतपर्यंत बैरी करून दिला असतं. फुलवात काय पाहिजे?
वस्त्र फुलत नाही, फुलत असतं.
त्या रोजी याच्यावर चार पाच फुलवाती होत्या ना गं. फुलवाती होत्या.
आता फुलत नाही.
वस्त्र म्हणजे ते फुल वस्त्र नको ना घेऊ. अरे वेदानी फोन घेतला, केलं फोनला.
कापूसच कोणता आहे काय माहित नाही.
जुना कापूस असून सगळा तो.
जुना.
आणि ते खराब आहे तेच कापूस खावर तुला.
जीव जितकं कापून तितकंच वर ठेवलं ते. ये आणल्यावर खूप हे करू, खूप ठेवायला लागलं.
मम्मी ते हे लावून त्याला मम्मी धर नाही मम्मी. मम्मी
तेच आहे मग ते कापूस बहीण आणलेला कापूस ये.
नाहीये. तेच आहे.
हा खालचा पहिला पुढे गेला का?
ए मम्मी हे घे ना, ते केस खांबला होतो मी.
दे बाई.
बाई जाऊ द्या. आम्ही वस्त्र करतो ना बघ.
धर बाई वेदाला.
धर बाई या दादा, या दा. अच्छा बाई, अरे बापले, अच्छा बाई गे, अच्छा बाई गे.
इकडं वेदा,
हा, तसं नाही.
आता बघ ना इकडं
इकडं.
बा, इकडं बघ, मी चाललो.
तुझी किती येडी आहे ग तू.
ईश्वरा चल, मला काम करू लाग. दे बाबा फोन माझ्याकडे.
आता गणपती बसवायचा तू आतापर्यंत किती नाचले गणपती बसवायचे?
नाटकं करू नको, नाटकं.
इथं फोन पाहायला पाहिजे फक्त.
हे बघ ना, तिथं पण बाबा गेले गणपती बशी. बघायला.
दरबर सर लाव लाव मला, चल बरं ते लाव लाव, चल लाव आपल्या दोघाला, चल लवकर
ते पप्पा पप्पा कटाला. इकडे इकडे आवाज दे.
लावू लाग मला.
आवाज इकडे पप्पाकडे, पप्पाकडे पप्पा आवाज द्या.
मम्मी
काय?
लावू लागत मग स्वराला. ए, तिचं बाबाकडे चालली ती.
जाऊ दे, ती बिलकुल नाही ऐकत.
ती मम्मी गेली बाबाकडे आहे का?
पप्पा पप्पा
धर, धर.
ते पाय चप्पल नाही काय नाही, पोचवली बाहेर.
जाऊ दे.
पप्पा पप्पा
मम्मी ते पूजा काय कर माहिती का, इकडे बघ.
पप्पा
दोन वाट्या देऊन वाट्यामध्ये ठेवून द्यायची, मग सुकत नाही ती कवर लोक.
पप्पा
बरं. तुम्ही लावा तर तरी.
पप्पा.
हे जरा कप, 2 कप ठेव, 2 कप ठेवा सगळं मी त्या टाकायचं पुढे तर सुकत नाही. सुकत.
पडलेले.
पाच पाच मम्मी, पाच खांदे.
पाचच लागते, पाचच पाहिजे, पाचच पाहिजे. मग एका ठिकाणी दोन बांधायचे, पाचच पाहिजे.
पाचच पाहिजे. पाचला कुठं कुठं लावते? पाच दोनच असते, दोन दोन असते.
चार कोपऱ्यात चार मध्ये एक.
काय झालं?
पडली असेल, पड.
पडली?
काय झालं?
आ
कोणतरी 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 बोला असेल तिला.
पडली?
पडले नाही. हे पोरं म्हणले असं म्हणून माझं कुठं झालं
होय,
कोण बोललं तुला? पण जायची गरज नाही काय तिकडे बाहेर, पाऊस चालू आहे. असं रडते का? इथं इथं रडता येत नाही रे.
तोंड बीट कोण रडत होती काय? कसं?
रडती रडती रडती.
धर धर,
तिकडे बघ कशी रडती, तुला बघते सगळे बघ.
नाही या, कसं?
मी आतुला पाठवणार बरं की, बघा ना व्हिडिओ.
कशी रडते ताई? मोठ्याने कोण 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 रडायला पाहिजे. कोण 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 कोण
काय रडलं? आली कोण, आली कोण लावत रडली इथं? हो, या साईडनं असं.
काय? हा,
किती बाकी आहे रे?
ते आईला आईला सांगा आता, आई सांग बाबा.
बाई.
बरं चाल मी निघू.
तर आता किती वाढलेत? 8 वाढलेत.
हा. या ना, अरे बापा.
आता 8 वाढलेत. आताशी गणपती बसून चालू आहे आमचा.
हा
आणि मुहूर्त तर शुभ मुहूर्त 4चा होता ना हो मी? शुभ मुहूर्त होता 4 वाजेपर्यंत गणपती बसायचा आणि चारच्या पुढे सगळे गणपती बसले असं.
चालेल.
हा चल मी निघू आता.
तर 4पर्यंत टाइम होता गणपती बसायचा.
जा म्हणे.
चार चार हो ना, ते मी बघितलं ते व्हिडिओ महाराजचा शास्त्रीचा, तर शुभ मुहूर्त सांगितलं त्यांनी 3 वाजून काहीतरी 49 मिनिटापर्यंत आहे म्हणे शुभ मुहूर्त.
गेला गेला
तर गणपती आता 8 वाजता बसला. आमच्या मंडळाचा पण विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळ सिद्धिविनायक नगर, तो पण आता बसून चालू आहे.
कधी कोणाचं बोलूनच नाही ना कोण.
आता एवढं आला.
कोणी कोणी बोलणे चाललं बोलणं.
मला पण बोलवलं होतं गणपती आणण्यासाठी, पण मला माहित होतं टाइम खूप लागणार आहे. मम्मी मी गेला असतो 5 वाजता, आताच घरी गेला असतो मी.
हा. त्याच्यामुळे जाऊ दे नाही, मग आम्हाला इथून टाइम लागत नाही. आता आपल्या घरी नाही का झालं का बाहेर?
जर तिला तर येऊ घाला मग बाबा येईल तिच्यामुळे म्हणून.
आमचा टेबल नाही तर हे एक टेबल होतं, नाही फाटली नाही तशीच बरोबर आहे.
कोणी फाटले काय ते हे?
फाटली ना ती पूजाकडून ही ही
कोणती? माझ्या काय
ते तर
लागतो आता देतात मध्ये मागवा.
काय
हे खाली चमकायला मला वाटलं फाट.
ते हवान कसं फाटून, हवान नाही फाटत ती.
मम्मीला वाटलं खालची पडली.
ते हवान नाही फाटली, हवा नसते फाटत ती. तुझ्या कोणाचा धक्का कसं फाटावा फाटली ती. हो,
मला
दोन दोन असतं का?
बाबाला बोलून आणू का? झालं ना आता?
हां.
हो, झाला.
दोन दोन असतं का?
एकच असतं, मी ते घालायला.
मध्ये ठेवायचं मग घ्या मग थोडं बंद करतो नंतर.
चांगले का?
ते गणपती बाप्पा म्हणा आता, गणपती बाप्पा ना ते मला.
हा.
चला मग गणपती बाप्पा.
लेट मार लेट. आता लोक असं तिकडे बघते का पप्पा लागले बघ मंदिरात.
लवकर मोरया म्हणायचं.
मार्या म्हण आधीच घट मारलं रे. आता काय लागायचं
घट बघा बरं.
हा, आधी गणपती बसले, मग त्याच्या पुढे
कुठे आहे सामान?
तिथंच मध्ये.
सर्वांगी सुंदर सिंदुराची
सर्वांगी सुंदर
म्हणजे म्हणजे पुढे होतोस.
हाती धरले माळ मुंड
हां सर.
म्हणा का
मात्रे मान कामना
ना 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 कोटी.
चौकून फिरायची शूटिंग.
आता कापड लावा. कापडात म्हणले तुम्ही.
मग कापडाचे येते ना घालून लोकांना.
होला होला.
आता गणपतीचं काढा मला.
कसं? आरती घ्या, आरती अशी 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 घ्या अशी.
पुरं असं जवळून काढा ना, पुरं निघत ते तर काढा ना.
धर गौरी.
काळच्या तिसरा काय?
धर गौरी.
दाबा बटन आता.
ते हात खाली व्याधा पुढे.
नाही, लांब आहे, लांब आहे, लांब आहे, लांब आहे.
चल घ्यायची वेळाची.
या या.
घ्या आरती.
आरती घ्या.
कर बंद.